नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. हिंगोलीत मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. विहिरीत कोसळल्यामुळे नऊ जणांचा मृत्यू, तिघे बचावले. पुढची बातमी आहे, अवकाळी पावसाने रब्बी पिकांची हानी, तात्काळ पंचनाम्याची मागणी. आधीच संकटात असलेल्या शेतकऱ्यांना बुधवारी चक्रीवादळाने अवकाळी पाऊस, ढगाळ हवामानाने पुन्हा एकदा जबर फटका दिलेला आहे. त्यामुळे संपूर्ण पिकांचं नुकसान झालेले आहे. पुढची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकऱ्यांसाठी लवकरच खुशखबर, कारण शेतकरी कर्जमाफीसाठी माननीय सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन झालेली आहे. समिती लवकरच आपला अहवाल देईल अशी अपेक्षा करूया. एका बाजूला समिती स्थापन करत आहेत आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांची हिनवणी करत आहेत. बघा, कर्जमाफी मिळाल्यानंतर त्या पैशाचं काय करता, शेतीमध्ये गुंतवणूक करता का, असा सवाल कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना नाशिक दौ दौऱ्यावर असताना केलेला आहे. म्हणजे यांचे स्पष्ट संकेत आहेत की आम्ही कर्जमाफी करणार नाही. पुढची बातमी आहे सोन्यांचे दर. बघा, आज भारतातील चोवीस कॅरेट सोन्याचा दर बघा, एक ग्रॅम किती आहे चोवीस कॅरेटचा आठ हजार सहाशे त्रेसष्ट, तर चोवीस कॅरेट सोन्याचा भाव आठ हजार सहाशे बासष्ट. बघा, आजचा आणि कालचा भाव इथे तुलना केलेली आहे. दहा ग्रॅमचा आहे शहाऐंशी हजार सहाशे तीस आणि कालचा दर आहे शहाऐंशी हजार सहाशे वीस. अशा प्रकारे हे सोन्याचे दर होते. त्यानंतर आता आपण चांदीचे दर पाहू. तर पहा, एक किलो चांदीचे सध्याचे मूल्य किती आहे? आज भारतात चांदीची किंमत प्रति ग्रॅम नव्याण्णव रुपये आणि प्रति किलो नव्याण्णव हजार रुपये आहे. भारतातील चांदीची किंमत आंतरराष्ट्रीय किमतीनुसार निश्चित केली जाते. ओके, तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा काही ठळक घडामोडी पाहिलेल्या आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.